नमस्कार, मी सुनीता. माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कांदा खोबऱ्याचं असं एक सिक्रेट वाटण बघणार आहोत आणि हे जादुई वाटण आहे, कारण याच्यामध्ये एकही पाण्याचा थेंब घातला नाही किंवा जास्त तेलाचा सुद्धा वापर केला नाही आणि हे फ्रिज शिवाय जास्त दिवस राहते. तुम्ही जर बॅचलर असाल किंवा नवीन लग्न झालेलं असेल, जॉबला जात असाल तर पटकन भाज्या होण्यासाठी हे वाटण बनवून ठेवलं तर अगदी 5 ते 6 मिनिटामध्येच भाज्या तयार होतात आणि भाज्यांची चवसुद्धा खूप छान होते. तर असे वाटण तुम्ही नक्की बनवून ठेवा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हे वाटण बनवण्यासाठी मसाले काय घेतले आहेत ते पाहूया. 4 चमचे धने घेतले आहेत, 1 चमचा पांढरे तीळ घेतले आहेत, 2 चमचे जिरे घेतले आहे, 1 चमचा खसखस घेतली आहे, 1 चमचा बडीसोप घेतली आहे, 5-6 तमालपत्रे घेतली आहेत, 2 मसाला वेलची घेतली आहे, 1 चमचा लवंग घेतली आहे, 1 चमचा काळी मिरी घेतली आहे, 5-6 दालचिनीचे तुकडे घेतले आहेत, 1 चक्रीफूल घेतले आहे, 1 जावित्री घेतली आहे, 1 वाटी सुके खोबरे किसून घेतले आहे, 4 मोठे कांदे असे चिरून घेतले आहेत, मुठभर लसूण घेतला आहे, 2 इंच आले तुकडे करून घेतले आहेत, 5-6 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत. गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे. सुरुवातीला धने घालायचे आहेत. धने थोडेसे 1 मिनिटभर भाजून घ्यायचे आहेत. धने भाजायला थोडा वेळ लागतो आणि धने खमंग भाजले म्हणजे आपले हे वाटण छान खमंग तयार होते. 1 मिनिटभर धने भाजून झाले की हे सर्व मसाले घालायचे आहेत आणि 2 मिनिट हे आपल्याला छान मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. मंद आचेवर भाजले म्हणजे मसाल्याला छान खमंगपणा येतो आणि आपल्या भाज्या चवीला खूप छान लागतात. 2 मिनिट हा मसाला भाजून झाल्यानंतर एका प्लेटवर काढून घ्यायचा आहे. आता याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचे आहे आणि प्रथम कांदा घालायचा आहे. असा कांदा जास्त घातला म्हणजे आपल्या भाज्यांना छान घट्टपणा येतो. त्यानंतर 2 चमचे मीठ घालायचे आहे आणि हा कांदा असा सतत एकसारखा 2 मिनिट हलवून घ्यायचा आहे. म्हणजे मीठ टाकल्यामुळे आपल्या कांद्याला भरपूर पाणी सुटते आणि नंतर आपल्याला चटणी कालवायला कांदा शिजवून घेतो त्या पद्धतीने हा कांदा छान शिजवून घ्यायचा आहे. तर मीठ टाकल्यामुळे काय होतं, आपले हे जे वाटण आहे हे वाटण जास्त दिवस टिकते.
आणि कांदाही छान शिजतो, असा कढईच्या तळाला लागत नाही. तर बघा, मिठामुळे या कांद्याला छान पाणी सुटले आहे. आता फुल गॅसवरच आपल्याला 8 ते 10 मिनिट हा कांदा छान गुलाबी रंगावर शिजवून घ्यायचा आहे. तर 7 ते 8 मिनिटे हा कांदा छान असा गुलाबी रंगावर शिजवून घेतला आहे. या कांद्यातील पूर्ण पाणी आटले आहे. आता या स्टेपला आपल्याला किसून ठेवलेले सुके खोबरे घालायचे आहे आणि थोडंसं याला असं छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर लसूण व आले घालायचे आहे. 10-12 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आपण जेव्हा भाजीमध्ये कढीपत्ता घालतो तेव्हा खाताना कढीपत्ता साईडला काढून टाकला जातो, पण असा कढीपत्ता या वाटणामध्ये घातला म्हणजे भाज्यांना टेस्टसुद्धा छान येते आणि कढीपत्ताही खाल्ला जातो. कढीपत्ता खाल्लेला फायद्याचा असतो, गुणकारी असतो, म्हणून असा आपण या वाटणामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. तर आता हे सर्व आपल्याला अजून एक 5 मिनिट असे सतत एकसारखे हलवून घ्यायचे आहे, म्हणजे खोबरे, आले आणि लसूण छान भाजला जाईल आणि मसाल्याला छान खमंगपणा येईल. खरंच तुम्ही असा एकदा मसाला बनवून बघा, अगदी ढाब्यापेक्षा सुद्धा सुंदर आपल्या भाज्या तयार होतात. व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो, पातळ रस्सा भाज्या या वाटणापासून बनवू शकता. तर आता असे हे 5 मिनिट परतून घेतले आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हा मसाला थंड करून घ्यायचा आहे. आता हे दोन्ही भाजून घेतलेले मसाले छान थंड झाले आहेत. असे थंड झाल्यानंतरच आपण याला वाटून घ्यायचे आहे, म्हणजे मसाला जास्त दिवस टिकतो. आता याच्यामध्ये मी 2 चमचे मिरची पावडर घालणार आहे. या चमच्याने मी मिरची पावडर घेणार आहे. ही प्लेन मिरची पावडर आहे, याच्यामध्ये मसाले नाहीत. आता ही मिरची पावडर या मसाल्यामध्ये मिक्स करायची आहे. नंतर इथे मी मिक्सरचे छोटे भांडे घेतले आहे. छोटे भांडे घेतले म्हणजे या ब्लेडला धार छान असते. आता प्रथम आपण सुके मसाले वाटून घेणार आहोत. तर याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर अशी याची बारीक पावडर करून घेतली आहे. आता ही पावडर आपल्याला अशी एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आणि आता याच्यातील असे थोडे थोडे या भांड्यामध्ये घालून हे आपल्याला पाणी न घालता कोरडेच छान बारीक वाटून घ्यायचे आहे. तर बघा, अशा पद्धतीने छान असा बारीक वाटून घेतला आहे. याच्यात पाणी घालण्याची गरजसुद्धा लागली नाही. आपण कांदा भरपूर घातल्यामुळे हे पटकन बारीक वाटून झाले. याच पद्धतीने हा सर्व उरलेला मसाला वाटून घ्यायचा आहे. तर बघा, हा सर्व मसाला अशा पद्धतीने वाटून झाला आहे. छान असा बारीक वाटून घेतला आहे. असं छोट्या भांड्यामध्ये वाटला म्हणजे असा छान बारीक होतो. आता आपल्याला ही जी आपण मसाल्यांची पावडर बनवून ठेवली होती ही पावडर घालायची आहे आणि याला असं हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि असा मसाला एकदा नक्की बनवून बघा. तर इथे आपले मस्त असे हे भाजीचे वाटण तयार झाले आहे. तर बघा किती सुंदर या मसाल्याला कलर आला आहे आणि खूप सुंदर वास येत आहे. हे वाटण घालून तुम्ही व्हेज नॉनव्हेज पातळ भाज्या बनवू शकता. तर असे मस्त वाटण बनवून बघा, वाटण एक आणि भाज्या अनेक. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.